असणारी धडपड आणि या संघटनेच्या वतीने त्यांचा देखील एक छोटासा सत्कार आपण करतोय. धन्यवाद. त्याचबरोबर बाबा कळसकर हे देखील या सामन्यासाठी उपस्थित आहेत. मी रोहित दादाला विनंती करेन की बाबा कळसकर यांना देखील शाल, श्रीफळ आणि पुष्प देऊन त्यांचा देखील यथोचित असा सत्कार रोहित दादाच्या हस्ते करण्यात यायचा मी त्यांना विनंती करतोय. आणि त्याच्यानंतर रिजवान आयनरकर हे देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. बाबा कळसकर यांचा सत्कार होतोय. रिजवान आयनरकर व्यासपीठावरती यायचंय. ह्यांचं देखील कालपासून होणाऱ्या या सामन्यासाठी मोलाचं असं सहकार्य लागले. मी मयूरदादा मोहिते यांना विनंती करेन की रिजवान ऐनरकर यांना देखील शाल, श्रीफळ आणि पुष्प देऊन त्यांचा देखील यथोचित असा सत्कार आपल्या संघटनेच्या वतीने करायचा आहे. उत्तम धोत्रे जर का आले असतील तर त्यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. त्यांचं देखील मोलाचं असं सहकार्य कालपासून या सामन्यासाठी लाभलंय. उत्तम दादा धोत्रे, रिक्षा चालक मालक संघटना, महाराष्ट्र बँक शाखा, त्यांचं दरवर्षी मोलाचं असं सहकार्य, अगदी त्यांच्या सर्व नाक्याची जबाबदारीच त्यांच्या खांद्यावरती असते. आणि मी मयूरदादांना विनंती करेन की उत्तम धोत्रे सरांचं शाल, श्रीफळ आणि पुष्प देऊन त्यांचा देखील सन्मान करायचा आहे. नक्कीच आम्हाला माहिती आहे की कोणाचं लक्ष या खेळावरती असेल, मात्र ज्यांनी या स्पर्धा चांगल्या व्हाव्यात यासाठी ज्यांनी ज्यांनी मेहनत केले त्यांचं नक्कीच यथोचित असा सन्मान करणे आमचं काम आहे. धोत्रे साहेबांचा या ठिकाणी सत्कार होतोय. त्याचबरोबर सत्कार करायला तर अनेकांकडे पुन्हा एकदा मी वळतोय ते सत्काराकडे. दीपक पवार, भाटकर हॉस्पिटल शाखा, रिक्षा चालक मालक व्यवसाय संघटना हे देखील या कार्यक्रमासाठी, या स्पर्धांसाठी उपस्थित आहेत. मला वाटते अध्यक्ष आहेत भाटकर हॉस्पिटल शाखेचे आपले ते. मी मोहिते साहेबांना, मेहता साहेबांना विन-, विनंती करेन की त्यांनी देखील त्यांचा यथोचित असा सत्कार करावा.
त्याचबरोबर गाडीतळ रिक्षा चालक मा-, मालक व्यवसाय संघटनेचे आमचे मित्र शेखरदादा खंडाळे यांचा देखील संपूर्ण ह्या कार्यक्रमामध्ये मोठा हातभार असतो. मी रोहित दादाला विनंती करेन की शेखरदादा खंडाळे यांना देखील शाल, श्रीफळ आणि पुष्प देऊन त्यांचा यथोचित असा सत्कार करावा. रोहित दादा शेखर खंडाळे यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान करतायत. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं देखील स्वागत करायचं आहे. आणि त्यानंतर विशेष सत्कारामध्ये दोन सत्कार अजून असे राहिलेत की आवर्जून नाव घेऊ इच्छिते समीर मिसाळ, कारण अध्यक्षांच्या खांद्याला खांदा लावून अतिशय मोलाचं असं सहकार्य आपल्या संघटनेसाठी त्यांचं देखील होतं. आणि मी समीर मिसाळ यांचं स्वागत करण्याची विनंती करतोय मयूरदादा मोहिते यांना. त्यांनी त्यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्प देऊन समीर मिसाळ यांचं स्वागत करायचं आहे. अध्यक्षांसोबत काम करत असतात, त्यांचा देखील यथोचित सत्कार होतोय. राहुल गवळी, राहुल गवळी जर का असतील त्याने व्यासपीठावरती यायचं आहे, त्यांचा देखील यथोचित असा सत्कार आपल्या संघटनेच्या वतीने केला जाणार आहे. राहुल दादा गवळी, गणेश धामणे व्यासपीठावरती यायचं आहे. गणेश धामणे. मी पिंट्या माने यांना विनंती करेन. संदेश सुर्वे दादांचं नाव मगाशी मी घेतलं होतं, मात्र ते आता या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करेन की त्यांनी व्यासपीठावरती यायचं आहे, कारण त्यांनी जरी काय प्रत्येक वर्ष त्यांचं देखील मोठं सहकार्य बक्षिसं आणण्यापासून असतील किंवा कोणाकडून देणगी जमा करायची असेल तर मोठं सहकार्य आपल्या या संघटनेसाठी लाभतं. आणि नक्कीच मी मेहता सरांना विनंती करेन संदेश सुर्वे यांचा यथोचित असा शाल, श्रीफळ आणि पुष्प देऊन त्यांचा देखील आपल्या हस्ते सन्मान करावा.
दोन्ही कोर्टच्या मागे असलेल्या लाईनमध्ये डोळ्यामध्ये तेल घालून आपली जबाबदारी पार पाडायची आहे.
त्याचबरोबर विनायक आणि आज ज्याने महापूजेचा बसण्याचा यजमानपद ज्याने घेतलं होतं तो राज भुवड आणि विनायक. मी राज भुवड यांना विनंती करेन आजच्या पूजेचा यजमानपद घेण्याचा राज भुवड यांचा हा मान होता. मी मयूरदादा मोहिते यांना विनंती करेन की राज भुवड यांना देखील शाल, श्रीफळ आणि पुष्प देऊन त्याचा सत्कार करायचा आहे. त्याचबरोबर विनायक दादा विनायक दादांचा देखील श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान करतील मयूरदादा मोहिते. विनायक दादांचं शाल श्रीफळ देऊन सन्मान करतील मयूरदादा मोहिते. त्याचबरोबर अंकुश भुवड असो, रिक्षा चालक मालक व्यवसाय संघटना आपले सदस्य अंकुश भुवड. मी मयूरदादांना विनंती करेन की अंकुश भुवड यांना देखील शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. आंबेड यांचं देखील आपल्या संघटनेसाठी मोलाचं असं प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांचं सहकार्य असतं. त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. राहुल दादा गवळी चार वेळा आमच्या मित्राचं नाव घेतलंय. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती यायचंय. मयूरदादांना विनंती करेन की राहुल दादा गवळी यांचं शाल श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान करतोय, कारण त्यांचं देखील ज्या प्रकारे संजय भांबेड यांनी ग्राउंडसाठी मेहनत घेतली होती तशीच उन्हातून राहुल गवळी यांनी देखील या आपल्या ग्राउंड बनवण्यासाठी मोलाचं स-, सहकार्य केलं. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये राहुल गवळी यांचं देखील स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर बाळूकाका भांबेड यांनी व्यासपीठावरती यायचं आहे आणि अजितदादा उजाल याने देखील व्यासपीठावरती यायचं आहे. त्यांचं देखील मोलाचं स-, सहकार्य आपल्या या संघटनेच्या सर्व कार्यक्रमामध्ये लाभतं. अजित उजाळ व्यासपीठावरती यायचं आहे. त्याचबरोबर मी वाजिद भाईंना विनंती करेन की सु-, वाजिद भाईंना विनंती करतो की अजित उजाळ यांचा यथोचित सत्कार.
त्याचबरोबर श्याम सकपाळ यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती यायचंय. श्याम सकपाळ यांचं देखील एक शांततेचं आणि मोलाचं असं मार्गदर्शन आपल्या या संघटनेसाठी नेहमी लाभतं. मी त्यांना विनंती करेन की त्यांनी व्यासपीठावरती यायचंय. रोहित दादाला विनंती करेन, रोहित दादा श्याम सकपाळ यांचा यथोचित असा सत्कार करायचा आहे. बाळूकाका भांबेड आपण आमंत्रित आहात व्यासपीठावरती, लवकरात लवकर आपण व्यासपीठावरती यायचंय. बाळूकाका भांबेड. आणि खास या ठिकाणी मगाशी मी आवर्जून ज्यांचं नाव घेतलं ते सत्यनारायणच्या ज्या पूजेचा जो प्रसाद असतो ते दरवर्षी आम्हाला अतिशय सुंदर अतिशय चवीदार प्रसाद जो बनवून देतात ते आमचे सुधाकर जाधव काका, त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती यायचंय. सुधाकर जाधव काका नक्कीच त्यांचं दरवर्षी पूजेसाठी मोठं असं मोलाचं सहकार्य असतं. प्रसाद बनवण्यापासून ते अगदी कार्यक्रमामध्ये त्यांचं मोलाचं सहकार्य असतं. मी मेहता साहेबांना विनंती करेन की त्यांनी जाधव काकांचा यथोचित असा शाल श्रीफळ आणि सत्कार देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. अमित आलम आपण देखील व्यासपीठावरती आमंत्रित आहात, आपलं देखील नाव पुकारून झालंय, कारण आपलं देखील ह्या ग्राउंड बनवण्यासाठी ज्या प्रकारे संजय भांबेड आणि राहुल गवळी यांच्यासोबत तुम्ही देखील हा ग्राउंड बनवण्यासाठी दरवर्षी धडपडत असता आणि नक्की तुमचं या ठिकाणी या ग्राउंडसाठी मोठे योगदान असतं. आपल्याला विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती यायचंय. पिंट्या माने यांना विनंती करतो की अमित आलम यांचा शाल श्रीफळ आणि पुष्प देऊन त्यांचा देखील सन्मान करायचा आहे. रिक्षा चालक मालक संघटना उंबरले आणि वडगाव गावचे सुपुत्र राजू कांबळे व्यासपीठावरती उपस्थित राहायचं आहे, त्यांचा देखील यथोचित आपण सत्कार या ठिकाणी करणार आहोत. राजू कांबळे करू तेवढे कमी आहेत, कारण कोणाचं आमच्या संघटनेमध्ये सत्कार करावा आम्हाला प्रश्न पडतो, कारण प्रत्येकाचं सहकार्य हे मोलाचं असतं. आणि आम्ही पुन्हा एकदा आमच्या सर्व सभासदांचं, शाब्दिक सर्वांचं स्वागत हे आपल्या या संघटनेच्या वतीने करतो, कारण प्रत्येकाचं सहकार्य हे मोलाचं असतं. आणि खामध्ये मी विनंती करतो की त्यांचा देखील शाल श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान करतील आमचे मेहता साहेब. मेहता साहेबांना विनंती करतो की प्रेमदादा चव्हाण यांना यथोचित असा सत्कार आपल्या हस्ते करावा.
नुसते या कार्यक्रमापुरते नव्हे तर बारा महिने रिक्षावाल्यांवरती कोणताही संकट येऊ दे, कुठेही ऍक्सिडेंट होऊ दे, सरकारी हॉस्पिटल असू दे किंवा पोलीस स्टेशन असू दे, प्रत्येक ठिकाणी आमच्यासाठी जे धावून जाणारे आमचे मित्र प्रेमदादा चव्हाण यांचा आपण सर्व टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचा सत्कार करायचा आहे. गरिबीतून मोठा झालेला आमचा हा अध्यक्ष आणि खरोखर प्रत्येका प्रत्येक सभासदाला भावाप्रमाणे प्रेम देऊन प्रत्येक आपला संकटामध्ये धावून येणारा आमचा हा अध्यक्ष आणि त्यांचा या ठिकाणी सत्कार आपल्या सर्वांच्या समवेत होतोय. त्याचबरोबर आमच्या संघटनेमधील इतर जे सर्व सभा
मयूर मोहिते यांना यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांना शाल, श्रीफळ आणि पुष्प देऊन त्यांना सन्मानित करावं. त्याचबरोबर आज जे सूत्रसंचालन असतं, आज माझ्या जोडीला जे काम करतात ते आमचे पप्प्या जोशी, या गव्हे ग्रामपंचायतचे उपसरपंच, त्याचबरोबर आमचे रिक्षा चालक मालक व्यावसायिक संघटनेचे सदस्य आणि आपल्या शक्तिदुऱ्यामधले शाहीर बुवा पप्प्या जोशी यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान रोहितजी शिंदे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. पप्प्या जोशी यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय. मंडळी, कामकाज करत असताना रिक्षा चालक मालक व्यावसायिक संघटना दापोली एस टी स्टँड या ठिकाणचे आमचे अध्यक्ष प्रेमदादा चव्हाण, आज अध्यक्षांचा किती वाटा असतो मोलाचा हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि आमच्या खांद्याला खांदा लावून, खांद्याला खांदा देऊन रिक्षा चालक मालक व्यावसायिक संघटनेचे तालुका अध्यक्ष राजेशजी चोगले साहेब हे सुद्धा आमच्याबरोबर कायम आमच्या पाठीशी राहणारे एक नेतृत्व आहे. मी रोहितदादा शिंदे यांना विनंती करतो की राजेशजी चोगले साहेब आमचे रिक्षा चालक मालक व्यावसायिक संघटनेचे तालुका अध्यक्ष यांना शाल, श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मानित करावं.
आपल्या रिक्षा चालक मालक व्यवसाय संघटनेचे तालुका अध्यक्ष सन्माननीय राजेशजी चोगले साहेब यांचं
परेड
योगदान हे आपल्या या संघटनेच्या पाठी कायम असतं. असे आपले तालुका अध्यक्ष सन्माननीय राजेशजी चोगले साहेब. त्याचबरोबर आपला हा जो आवाज, आमचा आवाज तुमच्यापर्यंत जे पोहोचवत आहेत ते आमचे उदयजी झगडे, आपल्या मातृछाया डेकोरेटर्सचे सन्माननीय मालक उदयजी झगडे. मी साई झगडे यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर येऊन आपल्या रिक्षा चालक मालक व्यवसाय संघटनेचे अध्यक्ष प्रेमदास चव्हाण यांनी त्यांना शाल श्रीफळनी पुष्प देऊन सन्मानित करावं. त्याचबरोबर हा ही स्पर्धा आपली जी या ठिकाणी स्पर्धेचं कामकाज चालू आहे, ही स्पर्धा जी आता लाईव्ह करतायत ते दादा मी त्यांना विनंती करतो की त्यांनीही आमच्या व्यासपीठावर यायचं आहे. लाईव्ह प्रक्षेपण जे करतायत ते आमचे मित्र सन्माननीय यांनी येऊन यांनी व्या-, यांना व्यासपीठावर येण्याची मी विनंती करतो. महेंद्रजी पुशिलकर यांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करतो.
चालू सामन्याचं गुणफलक अमर भारत टाळसुरे एकोणतीस आणि श्रीराम कर्दे तेरा, तेरा एकोणतीस, एकोणतीस तेरा.
त्याचबरोबर महेंद्रजी पुशिलकर यांना मी समीर चव्हाण, समीर मिसाळ यांना विनंती करतो की त्यांना शाल श्रीफळनी पुष्प देऊन सन्मानित करावं. त्याचबरोबर आमचे मित्र रिक्षा व्यावसायिक संघटनेचे आमचे सदस्य दीपकजी धोत्रे हे जर कुठं असेल तर त्यांनी आमच्या व्यासपीठावर यायचं आहे. दीपकजी धोत्रे.
आपण आता मैदानाकडे जाऊया. सर, आपण चालू करा. जर का त्यातूनच कोण राहिला असेल, कळत नकळत आमच्याकडून कोण जर राहिला असेल तर आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. परंतु आता जो जो काय आपला हा कार्यक्रम आहे तो आपण यशस्वीरित्या सर्वांनी पार पाडायचा आहे. धन्यवाद.
धन्यवाद. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. सामन्याच्या गुणफलकावरती एकदा आपण नजर भिरकावूया. अमर भारत टाळसुरे संघ खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय एकतीस थर्टी वन गुणांवरती आणि श्रीराम कर्दे तेरा गुणांवरती. तेरा एकतीस एकतीस तेरा आकडे तेच, फक्त जागा बदललेली आपल्याला पाहायला मिळते. दरम्यान हे सामने आपल्याला रिक्षा चालक मालक व्यावसायिक संघटना एस टी स्टँड यांच्या आयोजनाने पाहायला मिळत आहेत आणि ज्यांच्या उपस्थितीमुळे आपण हे सामने पार पाडतोय त्या पंचांचं देखील एकदा कौतुक झालं पाहिजे. नक्कीच पहिल्या सामन्यापासून शेवटच्या सामन्यापर्यंत, अर्थात आजच्या अंतिम सामन्यापर्यंत ज्यांनी आपली भूमिका चोख बजावली त्या पंचांचं देखील कौतुक झालं पाहिजे. मी सर्व क्रीडा रसिकांना विनंती करतो की इथे उपस्थित असलेल्या सर्व पंचांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यांच्या उपस्थितीमुळेच आपल्याला आजचे सामने पार पडताना पाहायला मिळत आहेत. धन्यवाद. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. अफाक ऐनरकर दापोलीचा बाहुबली चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतो. श्रीराम कर्दे संघाच्या सहा खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये मोठा हिरा साहिल माने बॅकलाईनच्या बाहेर बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. दोन दोनच्या तीन साखळ्या असं सुंदर असं क्षेत्ररक्षण सजवलं गेलंय तर श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून. नक्कीच असं म्हटलं जातं की बऱ्याच वेळा आपण इंस्टाग्रामवरती रील्सवरती वगैरे बघत असतो की मुंबईहून गावाला यायला ट्रेनचा खर्च हा शंभर रुपयांचा असतो, पण रेल्वे स्टेशन पासून घरात जाण्याचा खर्च हा रिक्षाने जाण्याचा खर्च हा कमीत कमी पाचशे सहाशे रुपयाचा असतो, बरोबर ना? पण मंडळी मला सांगायला इथे आवडेल की ज्या ज्या वेळेला तुमच्या घरी एखादा प्रसंग घडतो, तुम्हाला अति घाईच्या वेळेला जायचं असतं, एखादा घरी कोणाला हॉस्पिटलला जायचं असेल त्यावेळेला तुमच्या घरी कोणतीही ट्रेन येत नाही, त्यावेळेला तुमच्या मदतीला धावून येतो तो त्याच गावातला स्थानिक हा रिक्षावाला असतो. आणि त्याच रिक्षावाल्याने, दापोलीतल्या रिक्षावाल्याने आज इथे आपल्याला पूजेनिमित्त या भव्य तालुकास्तरीय दिमाखदार सोहळा आजमावलेला आपल्याला पाहायला मिळतात. एकदा जोरदार टाळ्या झालं पाहिजेत दापोलीतील सर्व रिक्षा आणि चालक मालक व्यावसायिकांसाठी. नक्कीच मंडळी, मुंबईहून गावाला येण्याचा खर्च जरी कमी असला पण वेळोवेळी धावून येणारा हा रिक्षावाला हा इथला स्थानिकच असतो, याची सुद्धा आपण जाण घेतली पाहिजे आणि त्या रिक्षावाल्यांचं देखील मनापासून कौतुक केलं पाहिजे. जाऊया पुन्हा एकदा क्रीडांगणावरती. अफाक ऐनरकर चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय.
संपला गेम आता काय, वन साइडच झाला. एक रायडर.
सामना संपायला शेवटची पाच मिनिटे. सामन्याचं गुणफलक एकदा आपण पाहूया. तेहतीस गुणांवरती अमर भारत टाळसुरे आणि चौदा गुणांवरती श्रीराम कर्दे. बरगतचा आघाडी अमर भारत टाळसुरे संघाकडे आपल्याला पाहायला मिळते. साहिल माने यावेळेला चढाईच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. फार मोठी जबाबदारी आहे साहिल मानेवरती. सिद्धार्थ कामेरकर नावाचा हिरा टिकला जातोय अमर भारत टाळसुरे संघाचा. बोनस प्लस वन पॉईंट, दोन गुणांची कमाई श्रीराम कर्दे संघासाठी. तेहतीस गुणांवरती आपल्याला खेळताना पाहायला मिळतोय अमर भारत टाळसुरे आणि सोळा गुणांवरती श्रीराम कर्दे. प्रत्येक बोनस गुणासाठी पन्नास रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. नक्कीच आतापर्यंत अफाकने फार मोठी कामगिरी बजावली. चिन्मयने देखील बोनसच्या बाबतीत फार काम, मोठी कामगिरी बजावलेली पाहायला मिळते आपल्याला. अर्थातच साहिल माने पुन्हा एकदा पाच खेळाडूंच्यासाठी पाच खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये आपली सुंदरशी चढाईची कामगिरी बजावताना पाहायला मिळतो. आणि यावेळेला मात्र बघूया किती गुणांची कमाई, दोन गुणांची कमाई करतोय आणि आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. एक एक गुण महत्वाचा असतो हे साहिलला देखील माहिती आहे. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय. दहा नंबरची असे प्रदान केला चिन्मय. अमर भारत टाळसुरे संघाचा चढाईपट्टू श्रीराम कर्दे संघाच्या सात खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये सुंदर असं पददलित करत आपली खेळी सजवतोय. निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. सात खेळाडूंचं क्षेत्ररक्षण, बोनस गुण देखील ऑन आहे. पुन्हा एकदा प्रत्युत्तरासाठी चिन्मयला प्रत्युत्तर देतोय साहिल माने. निदान रेषा यशस्वीरित्या पार केली जाते. तीन खेळाडूंचं क्षेत्ररक्षण होतं, सुपर टॅकल होता आणि यावेळेला मात्र थर्ड रेड आपल्याला पाहायला मिळते. सामना संपायला शेवटची तीन मिनिटं असल्याचा पंच तुषारजी पाटील इशारा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. चालू सामन्याचं उत्कृष्ट बहारदार प्रदर्शन केले जात आहे दोन्ही संघांच्या माध्यमातून. यावेळेला साहिल माने जागेवरती होल्ड केलं गेलं. सुपर टॅकल प्रमाणे दोन गुणांची भर पडेल ती अमर भारत टाळसुरे संघाच्या खात्यामध्ये. नक्कीच प्रथम क्रमांकाच्या चषकाच्या वरती नाव कोरलं जातंय ते अमर भारत टाळसुरे संघाचं. उत्कृष्ट बहारदार प्रयत्न.
आता झालेल्या साहिलला जी पकड झाली त्यासाठी वाजिद भाईंकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आले. सामना संपल्यावरती घेऊन जायचं.
पुन्हा एकदा अमर भारत टाळसुरे या सामन्यामध्ये जर विजयी संघ म्हणून घोषित होतोय तर नक्कीच सलग तिसरा सामना असेल अमर भारत टाळसुरे संघासाठी. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. यंदाच्या हंगामामध्ये सतत तिसऱ्यांदा प्रथम क्रमांकाच्या चषकावरती नाम कोरवणारा संघ ठरणार आहे अमर भारत टाळसुरेचा संघ. अर्थातच गौरी सणस असेल. आज आपल्याला जरी खेळताना पाहायला मिळाला नाहीये, पण सिद्धार्थ कामेरकर, अफा कैनरकर, रोहित चोगले, प्रज्वल लाले, त्याचप्रमाणे संजोग लाले, चिन्मय अगिने उत्कृष्ट बहारदार खेळ या खेळाडूंकडून आपल्याला पाहायला मिळालाय. आणि तितकंच मोलाचं आणि हक्काचं मार्गदर्शन प्रभाकरजी लाले यांचं आपल्या संघाला वेळोवेळी होताना पाहायला मिळत आहे. कबड्डी प्रेमी मासूमभाई ऐनरकर यांची देखील उपस्थिती आपल्याला वारंवार या मला वाटतं तिन्ही टुर्नामेंटसाठी आपल्याला पाहायला मिळाली आहे. सामना संपायला शेवटचा एक मिनिट, पंचांचा इशारा. नक्कीच तुषारजी पाटील रात्रीचे एक वाजून तेवीस मिनिटं होत आहेत आणि आपण मोठ्या आवाजामध्ये डिक्लेअर करता की सामना संपायला शेवटचा एक मिनिट. अर्थातच एका मिनिटामध्ये सामन्याचा लागलेला निकाल आपल्याला पाहायला मिळतोय तो अमर भारत टाळसुरे संघाच्या बाजूने.
रिक्षा चालक मालक सर्व सभासद, आपण कोणीही घरी जायचं नाही, सर्वांनी लगेच स्टेज जवळ यायचं आहे. रिक्षा चालक मालक संघटनेचे सर्व सभासद.
नौका खेळाडू अमर भारत टाळसुरे संघाकडून साहिल माने मोठा इरा टिपण्याचा प्रयत्न केला जातोय आणि दरम्यान सामना.